हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत sambhar vada. भरपूर दिवस झाली होती, इच्छा होती की एकदा तरी करून बघावं. हॉस्पिटलच्या याच्यामध्ये आम्हाला काही वेळ मिळाला नाही, तर मी लगेच मग 2-3 तासा अगोदर सकाळी उठल्याबरोबर की नाही डाळ भिजत टाकून दिली आहे. ॲक्च्युली उडदाची डाळ ही कशी असते ना, भिजून जाते 2 ते 3 तासामध्ये. तर सकाळीच मी 5 वाजता टाकली आहे, ते 8 वाजेपर्यंत व्यवस्थितपणे भिजून गेली आहे. तर यामध्ये आपण या डाळीला वाटून घेणार आहोत. मग त्यामध्ये जिरं ॲड केलेलं होतं. ठीक आहे, भरपूर लोकं वेगवेगळ्या पद्धतीचे करतात, तर माझी ही पद्धत आहे, एकदा ट्राय करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. तर हा पेस्ट आपला तयार झालेला आहे. आता नेक्स्ट आपण करणार आहोत सांबारची तयारी. सांबारमध्ये तुरीची डाळ ॲज युजुअल आपण जशी घेतो, तुरीची डाळ मी व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आणि मग माझ्याकडे ना सांबारमध्ये टाकण्यासाठी मग व्हेजिटेबल्स होत्या गाजर आणि कोहळं. तर ते मी आता व्यवस्थितपणे कट करून घेणार आहेत गाजरला आणि कोहळाला. तसे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे व्हेजिटेबल्स यामध्ये घालू शकता. माझ्याकडे जितक्या अवेलेबल होत्या तितक्या मी टाकत आहे. गाजर आणि कोहळाबरोबर नंतर मी यामध्ये एक कांदा पण टाकणार आहे आणि टोमॅटो पण. तर हे सगळं व्यवस्थितपणे बारीक कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि या व्हेजिटेबल्सला पण व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि मग मी ॲक्च्युली हा सांबार ना कुकरमध्ये करणार आहे, तर कुकरचीच पद्धत दाखवते आहे. म्हणजे आधी भाज्या फोडणी न देता आधीच कसं बनवायचं तीच सांगत आहे, म्हणजे वेळ पण वाचेल तुम्हाला. हा बघा, आता हे सगळं कट करून झाल्यानंतर ते व्यवस्थितपणे धुवून घेते आणि धुतलेल्या डाळीमध्ये आपल्या व्हेजिटेबल्स जातील. त्याच्यानंतर एक कांदा कट करून घेते, कांदा पण आपल्या तिथे डाळीमध्ये तेच मिक्स करून घ्यायचा आणि एक टोमॅटो पण तसंच एक मोठा टोमॅटो मी बारीक असा मोठा मोठा चिरून घेणार आहे. तर याला आपण कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घेणार आहोत, कारण डाळ आणि भाज्या व्यवस्थितपणे शिजल्या पाहिजेत म्हणून. आता त्याच्यामध्ये मी तिखट, हळद आणि मीठ घालून घेणार आहे. तिखट थोडं जास्त घातलं तरी पण चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, तुम्हाला कशा पद्धतीने पाहिजे. आणि सोबतच सांबार मसाला कुठल्याही कंपनीचा वापरला तरी चालेल. तर मी तेच घालून घेतलेलं आहे आणि त्यावर मग आता पाणी टाकलेलं आहे. आता आपण कुकरमध्ये लावून घेणार आहोत, याच्या 5 ते 6 शिट्ट्या होऊन जाते. शिट्ट्या होतपर्यंत मग दुसऱ्या ठिकाणी आपल्याला आता वड्यांची रेसिपी. तर डाळ तर तशी पण आपली मिक्सरमध्ये बारीक झाली आहे, त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे, ते व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मग थोडं मीठ आणि मग सांबार पण टाकणार आहे मी, आवडीप्रमाणे आहे, तर वाटेल तर टाका, नाही तर नका टाका, तुमच्या इच्छेप्रमाणे. ठीक आहे, तर मी अशा पद्धतीने करते.
तर ठीक आहे, यामध्ये थोडं मीठ आणि मग sambhar vada. आणि एक सांगते टिप, जर तुम्हाला कसं वडे व्यवस्थितपणे करायचे आणि मिश्रण अगदी बारीक नका करू, थोडं जाडसर ठेवा आणि पातळ पण नका करू, कारण एकदम जर पातळ झालं ना तर वडे व्यवस्थित पडत नाही. आणि माझ्याकडे कसं वडे करायला मशीन नाही, मी मशीन नाही यूज करत. ठीक आहे. तर आपलं जे मिश्रण आहे चांगल्या पद्धतीने आधी फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यामुळे काय होतं, त्याचा फ्लफीपणा येतो वडे तळताना, हलके पण होतात आणि व्यवस्थितपणे तळले पण जातात. हे बघा, अशा पद्धतीने मी वडे करते. पाण्याचा हात घ्यायचा आहे, गोळा करायचा आणि मधलं जस्ट प्रेस करायचं आहे बोट आणि टाकून घ्यायचं आहे. म्हणजे हातावर उडायचाही काही प्रश्न येत नाही. ठीक आहे, कारण भरपूरदा असं होतं मिश्रण पातळ होऊन जातं. आणि समजा जर मिश्रण तुमचं पातळही झालं ना, एक आणखी टिप आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ना रवा पण टाकू शकता. थोडा जर रवा ॲड करून टाकला ना, ॲडजस्ट होऊन जातं मिश्रण. ठीक आहे, तशा पद्धतीने जर झालं तर ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे वडे तळून घेणार आहोत आणि गोल्डन ब्राऊन करायचे आहेत आपल्याला व्यवस्थितपणे. आधी मंद आचेवर शिजवून घ्यायचे, त्याच्यानंतर मग थोडी हाय फ्लेम करून मग असे तळून घ्यायचे. ब्राउनी झालेच आहेत आपले, वडे पण तयारच आहेत. आता आपला राहिला आहे सांबार. सांबाराची आता द्यायची आहे फोडणी. ठीक आहे, मी बाकीचे सगळे वडे मी तळून घेणार आहेत. आता सांबाराच्या फोडणीसाठी आधी जे सगळे व्हेजिटेबल्स आणि डाळ वगैरे शिजवून घेतली आहे तिला व्यवस्थितपणे मी मॅश करून घेते आहे. माझ्याकडे रवी आहे, मी रवीनेच करते. तर रवीने व्यवस्थितपणे या भाज्या मिक्सअप करून घ्यायच्या आणि फोडणीसाठी काही खूप साहित्य लागणार नाही आहे आपल्याला. थोडंसं तळणीसाठी तेल आणि मग मोहरी टाकेल मी, थोडीशी मोहरी आणि एक लाल मिरची आणि सोबत कढीपत्ता. बाकी वरून काहीच नाही टाकलं तरी पण चालेल, कारण सगळं आपण ऑलरेडी ना त्या शिजवण्यामध्ये टाकलं आहे. तिखट, मीठ, मसाला वगैरे आपण शिजतानाच टाकून घेतलं आहे. बस डायरेक्ट आपल्याला फोडणीमध्ये तेच मॅश केलेलं मिश्रण घालायचं आहे. तर किती घट्ट आणि किती पातळ पाहिजे हे तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ठेवू शकता. ठीक आहे, मला काही खूप म्हणजे पातळ नव्हतं पाहिजे, तर मी थोडं घट्टसरच ठेवलेलं आहे मिश्रण. तर सांबार पण रेडी आहे आपला. ठीक आहे, याला एखादी उकळी येऊ द्यायची आहे. आणि आणखी एक, आता काय असतं ना, सांबारमध्ये गोड आणि आंबट पाणी असतं, तर त्यासाठी आपण चिंच आणि गुळाचा वापर करतो. पण जर चिंच नसेल आपल्याकडे तर तुम्ही लिंबाचा पण वापर करू शकता. ठीक आहे, तर मी एक अर्धा लिंबू वापरलेला आहे आणि एक गुळाचा तुकडा छोटा. ठीक आहे, तर ही व्यवस्थितपणे आपल्याला एक उकळी पुन्हा आणून घ्यायची आहे. ठीक आहे, गूळ आणि लिंबू टाकल्याच्या नंतर मग लगेच तयार आहे आपला vada. आणि नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला. कमी साहित्यात होणारा आहे आणि खूप टेस्टी पण वाटतो, नेहमी करावासा पण वाटेल. सोप्या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. ठीक आहे, चला तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करत चला. तर काही असेल तर विचारत चला. Thank you.